त्यामुळे आज आम्ही इथं आंदोलन करायला बसलोय. जोपर्यंत आमच्या महिलेला न्याय मिळणार नाही तोपर्यंत आम्ही इथून उठणार नाही. दोघं जण पण आमच्यावर जीव द्यायला गेलेले आहेत. त्यांच्या जर जीवाला काय घ्यायचं या हॉस्पिटलला आम्ही फोडल्याशिवाय राहणार नाही. या मातंग समाजाच्या महिलेला न्याय.
हा.
काय का कार्यकर्ते कोण वरती चाललेत आणि कोण आहेत त्यांची नावं सांगा.
हे मातंग समाजाच्या महिलेवर जे काय या
दोन कार्यकर्ते वरती गेलेले आहेत आत्मदहन करण्यासाठी. हे आमच्या समाजाची महिला जी आहे तिला पैशाची मागणी केली.
पण हे चुकीचं पाऊल नाहीये.
हा? चुकीचं ज्यावेळेस आमच्या समाजाच्या महिलेचा मृत्यू झाला, तुम्ही चुकीचे, या डॉक्टरनी जे केलं ते चुकीचं पाऊल नव्हतं का ते? म्हणजे आज तुमच्या अंगलट आल्यामुळे तुम्ही जे करताय ते आम्ही जे करतोय ते चुकीचं आहे सगळं, आणि तुम्ही जे करताय ते योग्य आहे सगळं. हॉस्पिटलने जे केळेकरनी केलं ते योग्य आहे का?
केलं तर इथं आमचं निवेदन घ्यायला येणार नाही तोपर्यंत आम्ही
पण त्यांनी केलेली चूक तुम्ही का करताय?
हा?
त्यांनी केलेली चूक का करताय?
पुढचे इथनं पुढे जे लोक आहेत नाही का, त्यांना न्याय मिळायला पाहिजे. जे पेशंट इथे हॉस्पिटलमध्ये येतात त्यांना न्याय मिळायला पाहिजे, म्हणून हे सगळ्या गोष्टी चालल्या. खाली लोक.
कुठेतरी कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण होतोय यामुळे.
आज कायद्यामध्ये सत्तेमध्ये असणारे जे आमदार आहेत अमित गोरखे, त्यांचे PA होते भिसे, त्यांची बायको ही, त्यांच्यासोबत असं घडू शकतं. दुसऱ्या.